फॉरेस्ट कॉलनी मैदानावर सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, अमोल मराठे यांच्या वतीने महिला कट्ट्याचे आयोजन. धुळे शहरातील देवपूर परिसरातील नागावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी मैदानावर आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महिला कट्ट्याचे आयोजन धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात धुळे शहरातील प्रत्येक प्रभागात महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज नगावबारी परिसरातील फॉरेस्ट कॉलनी मैदानावर सदर महिला कट्टा आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन यांच्या धर्मपत्नी सौ डॉक्टर निशाताई सुशील महाजन व Dream Hub by Woman for Woman Project Mumbai संचालिका सौ अपूर्वा जोशी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत या महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले होते. तर मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर महिलांना एक हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देण्याचा ध्यास धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी घेतला असून त्यातलाच एक भाग म्हणून प्रत्येक प्रभागात महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात येत असून महिलांना महिलांना मोकळ्या वातावरणात एक हक्काचे व्यासपीठ मिळावे, त्यांना विविध सार्वजनिक स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून त्यांच्यात उत्साहाचे वातावरण निर्माण व्हावे या उदात्त हेतूने या ठिकाणी महिला कट्ट्याचे आयोजन करण्यात आले. तर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, अमोल मराठे यांच्या वतीने करण्यात आले होते. तर प्रसंगी योगेश पाटील, अमोल मराठे मित्र परिवार यांचे या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले. तर शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तर विविध स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या महिलांना या विविध स्पर्धांमध्ये प्रथम आलेल्या महिलांना पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. तर त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्वच महिलांना आकर्षक असं भेटवस्तू देखील या ठिकाणी देण्यात आले. तर अतिशय हास्यमय, उत्साहात, आनंददायी वातावरणात महिला कट्टा या ठिकाणी पार पडला.
पाहुणे आले गेले का तुझी आठवण तेव्हाच तुला कोपऱ्यातून काढायची, तुला का राग येऊन गेला?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा कार्यक्रम कुणी ठेवलाय? अहो जोरात ना हो. अमोल अमोल दादा, योगेश दादा, दोघांनी ठेवलंय ना. आता यांनी हा कार्यक्रम ठेवलाय. ते काय सांगतात, भाभी आम्ही एकदा ठेवू, दोनदा ठेवू, नेहमी नेहमी आम्हाला परवडत नाही. तर मग काय करणार आहे आपण? अं, असं काय, आपण महिला कट्टा का बरं ठेवतो? एकमेकांशी आपण संवाद साधतो. नाहीतर आपण काय करतो, टीव्ही उघडतो, टीव्ही मध्ये बसून जातो, हा मोबाईल मध्ये बसतो. या निमित्त आपण एकमेकांशी संपर्कात येतो. येतो का नाही येतो? हा. आणि हे लोक आपल्याकडे मुंबईहून आलेले आहे. आपली कितनी महिला शक्ति कशी जिंदाबाद है, महिला शक्ति कितनी, मतलब उसमें कितनी ताकत है, अपने को ये मुंबई वालों को दिखाना है. तो जो भी ये कार्यक्रम लेंगे अपने अच्छे के लिए ले रहे. अगर अपन ये कार्यक्रम में कितना हंस रहे, आप तो कब से हंस रहे होंगे ना. जितनी भी अपनी जितनी भी बीमारी है सब ऑटोमेटिक गायब हो जाएंगी, तो डॉक्टर के पास जाने की जरूरत नहीं. निशा ताई, ओ भाई डॉक्टर साहब, आपका थोड़ा सा काम धंधा कम हो जाएगा, आप आपके रोगी नहीं आएंगे आपके पास में, पर फिर भी आप <laughs> बाकी और कुछ प्रॉब्लम रहेगा तो अपना जो हक का मानुस रहेगा, जैसे योगेश भैया है, अमोल भैया है, आपके पास में आएंगे, आपसे बातचीत करेंगे, तो आपकी जो भी समस्याएं वगैरह रहेंगी आप उनको बोलेंगे तो काम होएगा. भैया अकेले रहेंगे तो इतने बड़े आमदार अपने पूरे धुलिया शहर में अपन एक अकेला आदमी कैसे संभालेगा? तो उन्होंने अपने बीजेपी के टिकट से जो भी खड़ा रहेगा उसको अपने को भरघोस मतों से उसको देकर अपने को विजय करना है. अपना हिंदू है अपन, अपन सर्व हिंदू है ना, हिंदू है का नहीं? हाँ, तो हिंदुत्ववादी टिकाने के लिए, अपनी लड़कियों का भविष्य संभालने के लिए अपने को बीजेपी को वोट देना है. बीजेपी को वोट देना है मतलब क्या हुआ, डायरेक्टली मोदी जी को वोट देना है. और जो भी बीजेपी के टिकट पे खड़ा रहेगा, बीजेपी मतलब कमल, बीजेपी मतलब हाँ, आज मार्गशीर्ष महीने का गुरुवार है, उस दिन क्या होता है, लक्ष्मी आती. लक्ष्मी काय पे आती? कमल. तर लक्षात ठेवायचंय कमल है ना. आता दुसरी गोष्ट आणखी आहे, जो पण या बीजेपीच्या चिन्हावर उभं राहील, तुमचा फक्त पाठिंबा पाहिजे आणि आशीर्वाद भरपूर पाहिजे. तर आपला योगेश दादा आहे, अमोल दादा आहे, ज्यांना पण तिकीट भेटणार आहे, जो पण माणूस राहणार आहे, त्यांना तुमचा आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या. आम्ही नेहमी तुमच्याकडे सतत कायम राहू.